नमस्कार मित्रांनो, लोकशाहीच्या निवडणुका जवळजवळ जशा येत आहेत तसं तसं आता निवडणुकींमध्ये वेगवेगळे रंग दिसायला सुरुवात झाली आहे. खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये मात्र बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी घडल्या ज्या कधीही महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेल्या नव्हत्या. कमळासोबत घड्याळ, घड्याळीसोबत धनुष्यबाण, धनुष्यबाणाच्या हाती घड्याळ, या सगळ्या गोष्टी आणि कुठेतरी शिवसेना पक्ष हा काँग्रेस राष्ट्रवादीसोबत, या गोष्टी कधीही लोकांनी बघितलेल्या नव्हत्या किंवा त्याला बघायला आवडतील की नाही याचाही अंदाज नव्हता. परंतु या सगळ्या गोष्टी दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याकडे घडल्या आणि आता याच पार्श्वभूमीवरती दोन हजार चोवीस ची निवडणूक होते. खरं तर एकीकडे कमळ म्हणजेच भाजपा आणि भाजपामध्ये गेलेले शिवसेनेतील बंडखोर एकनाथ शिंदे त्यांच्या धनुष्यबाणासहित आणि अजित पवार हे त्यांच्या घड्याळासहित आता कमळाकडे आहे. आणि एका बाजूला महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस आणि या पंजासोबत आता आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल आणि शरद पवारांची तुतारी. आता या सगळ्यांमध्ये बारामती लोकसभेवरती जर चर्चा होणार नाही तर नवलच. आणि याच बारामती लोकसभा मतदारसंघात काय चालू आहे याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर अजित पवार जेव्हा शरद पवारांपासून वेगळे झाले तेव्हापासूनच बारामतीच्या लोकसभेच्या जागेची चर्चा सुरू झाली. आता सुप्रिया सुळेंविरुद्ध हा भाऊ काय करणार याची चर्चा सुरू झाली. मग मध्येच नाव आलं की अजित पवार आता सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणार. खरं तर एकदा आपल्या मुलाला उभं करून तोंडावर पडलेले अजित पवार बायकोला उभं करणार का याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेमध्ये साशंकता होती. परंतु हे खरं ठरलं आणि सुनेत्रा पवार यांना आता महायुतीचं उमेदवार घोषित केलं गेलं. आता लेक की सून हा वाद आता बारामतीमध्ये रंगला असताना शरद पवारांच्या एका वाक्याने मात्र इथे गोंधळ निर्माण केला. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट दुर्लक्ष होतीये, ती म्हणजे आता या निवडणुकीमध्ये शिंदे गटातील विजय शिवतारे आणि भाजपातील harshwardhanpatil आणि राहुल कुल यांची भूमिका काय. खरं तर हे तिघेही लोक अजित पवारांचे कट्टर विरोधक, कारण या तिघांचाही अजित पवारांनी ठरवून करेक्ट कार्यक्रम केलेला आहे आणि हा इतिहास अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि म्हणूनच विजय शिवतारेंनी केलेले बंड आणि ते बंड नंतर एकनाथ शिंदेंनी शांत केलं. कुठेतरी harshwardhanpatil आणि राहुल कुल यांची भेट घेत फडणवीसांनी त्यांनाही शांत केलं. आता हे तिघे जण विजय शिवतारे, harshwardhanpatil आणि राहुल कुल अजित पवारांचा जुना हिशोब चुकता करणार की खरंच फडणवीसांचा आणि भाजपाचा शब्द मानणार, हे आता औत्सुक्याचा विषय ठरत आहे. खरं तर विजय शिवतारेंनी त्यांची भूमिका बरीच स्पष्ट केलेली होती आणि अजित पवारांनी तर त्यांना बोलून चालून पाडलेलं होतं, त्यामुळे हे viajayshivtare खरंच एकनाथ शिंदेंचं ऐकतील की अजित पवारांचा गेम करतील? राहुल कुल आणि harshwardhanpatil जे कट्टर अजित पवार विरोधक आहे ते खरंच भाजपाचं ऐकतील की अजित पवारांचा गेम करतील, हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. आणि म्हणूनच आता बारामतीची निवडणूक चुरशीची झालेली आहे. लेक की सून हा प्रश्न आता बारामतीकरांसमोर आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सगळं घडल्यानंतर आपल्याला निकाल मिळेलच, परंतु तोपर्यंत हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.